नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री हमीदभाई शेख आहेत. त्यांची मुलाखत घेण्यासाठी मी आज त्यांच्या निवासस्थानी आलो असता रात्री 11:15 वाजता जवळपास त्यांचं घरी आगमन झालेलं आहे. तर मला पण नेमकं उत्सुकता लागलेली आहे की आज दिवसभराचं त्यांचं नेमकं शेड्यूल काय, सकाळी ते कधी बाहेर गेले आणि दिवसभरामध्ये त्यांनी काय काय केलं. कारण काय आपण बघतो निवडणुकीमध्ये आमदारकीची निवडणूक असो किंवा खासदारकीची निवडणूक असो किंवा नगराध्यक्षपदाची निवडणूक असो, ते जे काही उमेदवार असतात फारच बिझी असतात, फारच बिझी असतात असं म्हणतात. तर नेमकं त्यांच्याकडून आज दिवसभराचा त्यांचा जो काही दिनक्रम आहे आपण जाणून घेऊ. काय सांगाल सर तुम्ही दिवसभरामध्ये आज सकाळी कधी गेलात, काय नाही वगैरे वगैरे, आम्हाला नेमका अनुभव, लोकांचा प्रतिसाद कसा होता, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सकाळी 6:15ला 6:30ला मी घरच्या बाहेर पडलो.
हां.
मॉर्निंग वॉक करणारे जे लोक असतात, सिनियर सिटीजन असतात, मॉर्निंग वॉकला जातात, त्या ठिकाणी जाऊन त्यांना भेटलं, त्यांना मतदानाच्यासाठी देण्यासाठी विनंती केली, आपली बाजू सांगितलं.
हां, हं, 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 हं.
जवळपास एक 101 लोक जे असतात त्या लोकांशी स्वतः संवाद साधून त्यांना विनंती केली.
संवाद साधला तुम्ही. हां.
तदनंतर लागलीच घरला येऊन फ्रेश होऊन अर्ध्या घंटात 7 वाजता 7:30 वाजता इनामवाडी येथे पदयात्रा होती आमची, घरोघरी भेटायची होतं.
हं, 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 हं,
टोटल इनामवाडीमध्ये आम्ही प्रत्येक घरला व्हिजिट दिली, सगळ्याला भेटगाठी दिल्या.
हं, हं, हं,
इनामवाडीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात स्वागत झाला, काहीतरी 10-20 ठिकाणी मला असं वाटतंय की लोकांनी, आमच्या महिला भगिनींनी आरती करून आम्हाला ओवाळल्या गेला, सत्कार केला गेला, हार तुरे घातले गेले. अशा मोठ्या प्रमाणे इनामवाडीमध्ये आमचा स्वागत झाला. त्याच्यानंतर आम्ही काही लोक शेतात होते, मानकरी लोक होते, सिनियर होते, ज्येष्ठ होते, त्यांना तिथं जाऊन भेटलो आम्ही, शेतापर्यंत जाऊन सुद्धा भेटलो. परत आलं प्रभाग क्रमांक 1मध्ये सुद्धा अशीच पोझिशन झाली. प्रभाग क्रमांक 1मध्ये रॅली होती. माननीय अजित नायकवाडे, आमचे दुसरे नगरसेवकचे उमेदवार मनीषा सुनील नायकवाडे यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके, आमची पूर्ण काँग्रेसची टीम, ह्या सगळ्यासोबत आम्ही किमान शिवाजीनगरचा हा प्रभाग क्रमांक 1चा पूर्ण रॅली केली. तदनंतर आम्ही 2 तास, 1 तास 1.5 तास मुख्य शाळेच्या मास्तर लोकांना, शिक्षक लोकांना भेटण्यासाठी वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन भेटून आलो. त्याच्यानंतर 2 तास आम्ही मुख्य लाईनला व्यापाऱ्याला, प्रमुख व्यापाऱ्यांना <clears throat> आपली बाजू सांगून, समजावून सांगून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. हा सगळाच प्रकार जवळपास 6 वाजेपर्यंत चालला.
6च्या नंतर 11पर्यंत टोटल आम्ही 5 कॉर्नर बैठका संपल्या. 5 बैठकामध्ये एक बैठक होती प्रभाग क्रमांक 7मध्ये, दुसरी बैठक होती प्रभाग क्रमांक 4मध्ये, तिसरी बैठक होती प्रभाग क्रमांक 11मध्ये, चौथी बैठक होती प्रभाग क्रमांक 11 आणि 8च्या सेंटरला, आणि एक 4-2 लोकांना असं एक बैठक करून आम्ही आली. टोटल 5 बैठक करून आत्ता आलो आहे. बाहेरसुद्धा एक बैठक चालू आहे सध्या. आपण मध्ये आहात, बाहेर पण आमचे सगळे लोक आले आहेत.
जेवण वगैरे काय दुपारी वगैरे?
चलतीवर जे मिळालं ते घेतला. आत्ता तुम्ही गेलात की जेवण करेन, परत 6 वाजता उठेन. इतका स्पर्धक प्रतिसाद असल्यामुळं भूक बी लागणार गेली.
धन्यवाद सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Okay sir, thank you. चला.